नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या इतिहास विषयाच्या पाठामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या या तासिकेमध्ये आज आपण इतिहासामधील प्रकरण क्रमांक बारावे स्वतंत्र प्राप्ती या पाठाची सुरुवात आज आपण करत आहोत. नेहमीप्रमाणे या पाठाची विभागणी दोन भागात करत आहोत. तर त्यातील आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. आपण पहिल्या भागामध्ये वेवेल योजना, त्रिमंत्री योजना, प्रत्यक्ष कृती दिन यांचा अभ्यास केलेला आहे. त्याचप्रमाणे आत्ता आपण दुसऱ्या भागाचा अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला जो मुद्दा आहे तो आहे हंगामी सरकारची स्थापना, माउंट बॅटन योजना, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा, स्वातंत्र्य प्राप्ती याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर आज आपण स्वातंत्र्यप्राप्ती या पाठाविषयी माहिती पाहणार आहोत. तर एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीसच्या दरम्यान दुसरे विश्वयुद्ध सुरू झाले होते. हे युद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत चालू होते, म्हणजेच सलग पाच वर्ष हे युद्ध चालू होते. त्यामध्ये ब्रिटिशसुद्धा गुंतलेले होते. त्याच काळामध्ये भारतामध्ये सुद्धा असंतोष वाढू लागला होता, कारण भारतीयांचा असंतोष हा शिगेला पोचलेला होता. ज्या काळामध्ये ब्रिटन सु दुसऱ्या युद्धामध्ये गुंतले होते, यामध्ये काय झाले तर भारतीयांचा असंतोष वाढला होता. भारतीयांना स्वतंत्र हवे होते आणि यामध्ये भारताचे नेतृत्व करत होते. राष्ट्रीय सभा भारतीयांचे नेतृत्व हे राष्ट्रीय सभा करत होते. राष्ट्रीय सभेचे सुद्धा अतोनात प्रयत्न चालू होते. राष्ट्रीय सभेच्या नेत्यांचे अतोनात प्रयत्न चालू होते की भारताला स्वतंत्र मिळावं. हे प्रयत्न पाहून त्याचप्रमाणे भारतीयांचा असंतोष पाहून ब्रिटिशांना कळलं होतं की आता आपला मुक्काम हा भारतामध्ये काही काळाचाच आहे.
ठीक आहे, तर त्या दृष्टिकोनाने ब्रिटिशसुद्धा तयारीला लागले होते, वाटाघाटी करायला तयार होते. पण ब्रिटिशांना अजून आशा होती की आपण भारतावर काही काळ राज्य करू शकतो. कसे तर भारतीयांच्या धर्माशी खेळून. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अठराशे सत्तावन्नच्या युद्धामध्ये ब्रिटिशांनी याचाच वापर केला होता की फोडा आणि राज्य करा. यांनी आपल्याच राज्यकर्त्यांचा वापर करून आपल्याच लोकांना हरवलं होतं. त्याचप्रमाणे धार्मिक भेदभाव निर्माण करून आपल्यामध्येच फूट पाडली होती. तेच तंत्र त्यांनी पुन्हा वापरण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते काही प्रमाणात का होईना यशस्वी झाले होते. त्यांनी धार्मिक असंतोष त्याचप्रमाणे धार्मिक भेदाचा वापर केला. ठीक आहे, तर मग मुस्लिम लीगची स्थापना झाली तीस डिसेंबर एकोणीसशे सहा साली. ढाका म्हणजेच आजचा बांगलादेश मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. त्यानंतर याचाच परिणाम म्हणून हिंदूंनी सुद्धा अखिल भारतीय हिंदू महासभा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याची स्थापना करण्यात आली व अखिल भारतीय हिंदू महासभेची स्थापना एकोणीसशे पंधरा साली, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली नागपूरमध्ये झाली होती. तर एकोणीसशे तीस साली प्रसिद्ध कवी मोहम्मद इक्बाल यांनी स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा सिद्धांत मांडला व पुढे चौधरी रहमत अली चौधरी रहमत अली यांनी पाकिस्तानची संकल्पना मांडली. बॅरिस्टर मोहम्मद जिना यांनी द्विराष्ट्राचा सिद्धांत मांडून स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची मागणी केली व जिथे मुस्लिमांची संख्या जास्त आहे तो भाग मुस्लिमांच्या ताब्यात द्यावा असे बॅरिस्टर जिना यांचे मत होते. राष्ट्रीय सभा ही फक्त हिंदूंची आहे, त्यामध्ये मुस्लिमांना कोणताही फायदा नाही असा प्रचार बॅरिस्टर जिना यांनी केलेला होता. व त्याचबरोबर आत्ता आपण यातील दुसऱ्या भागातील जो पहिला मुद्दा पाहणार आहे तो आहे हंगामी सरकारची स्थापना.
भारतामध्ये हंगामी सरकारची स्थापना ही पंडित नेहरू यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळासमवेत करण्यात आली व या हंगामी सरकारमध्ये सुरुवातीला मुस्लिम लीगने सहभागी होण्यास नकार दिला व पुढे मुस्लिम लीग ही या हंगामी सरकारमध्ये सामील झाली. पण मुस्लिम लीगच्या सहभागामुळे सरकारचे काम पुढे नीट होऊ शकले नाही. त्याचबरोबर भारताचे नवीन गव्हर्नर जनरल म्हणून माउंटबॅटन यांची घोषणा करण्यात आलेली होती व मुस्लिम लीगच्या नेत्यांनी अडवणुकीची भूमिका घेतल्यामुळे हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही. त्याचबरोबर माउंटबॅटन योजना हा आपण दुसरा मुद्दा पाहणार आहोत. भारताची फाळणी अटळ झाल्यामुळे माउंटबॅटन यांनी भारताच्या फाळणीचा निर्णय घेतला. या विषयावर भारतातील प्रमुख नेत्यांची चर्चा करण्यात आली आणि हा निर्णय घेण्यात आला. भारताचे ऐक्य हे राष्ट्रीय सभेचे मुख्य उद्दिष्ट होते, पण तेच आता साध्य होत होत नव्हते, कारण मुस्लिम लीगने स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केलेली होती. राष्ट्रीय सभेने अत्यंत नाईलाजाने या निर्णयास मान्यता दिलेली होती. भारताची फाळणी, भारताचे तीन भाग केले. मित्रांनो, पाहायला गेलो तर पश्चिम पाकिस्तान व पूर्व पाकिस्तान असे दोन भाग करण्यात आले होते. पण भारताने बांगलादेश निर्मितीसाठी मत केले आणि हे नवीन राष्ट्र उदयास आले होते व बांगलादेश हा पाकिस्तानचाच भाग होता, पण नंतर तो बांगलादेश म्हणून उदयास आला. व आत्ता आपण भारतीय स्वातंत्र्याचा कायदा हा मुद्दा आता आपण पाहणार आहोत. तर माउंटबॅटन योजनेच्या आधारे अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्लंडच्या पार्लमेंटने भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा सहमत केलेला होता आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत व पाकिस्तान ही स्वतंत्र राष्ट्रे अस्तित्वात येतील. त्यानंतर त्यांच्यावर ब्रिटिश पार्लमेंटचा कोणताही अधिकार राहणार नाही. संस्थानावरील ब्रिटिशांचे स्वामित्व संपुष्टात येईल. त्यांना भारत अथवा पाकिस्तानात सामील होता येईल किंवा स्वतंत्र राहता येईल अशी तरतूद या कायद्यात करण्यात आलेली होती. त्याचबरोबर स्वातंत्र्यप्राप्ती हा आपण शेवटचा मुद्दा पाहणार आहोत. तर भारतीय स्वातंत्र्य कायद्यानुसार भारताला स्वातंत्र्य मिळालेले चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला दिल्ली येथील संसद भवनाच्या सभागृहामध्ये भारतीय संविधान सभेची बैठक सुरू होती. मध्यरात्री बाराचे ठोके पडले आणि आपण स्वतंत्र झालो. ब्रिटिशांचा युनियन जॅक उतरवण्यात आला आणि भारताचा तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. लक्षावधी भारतीयांनी देशासाठी प्राणाची आहुती दिली होती. त्यांच्या बलिदानाचे चीज झालेले होते. देश स्वतंत्र झाला होता आणि आता भारतीय आपल्या देशाचा विजयी रथ ओढण्यासाठी तयार होते. देशामध्ये स्वातंत्र्याचा तो दिवस आनंदाने जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला होता. भारताला स्वातंत्र्य मिळाले होते, पण त्याला दुःखाची किनारसुद्धा होती. ती म्हणजे हिंदू मुस्लिम दंगल. देशाच्या फाळणीमध्ये मुळे सामान्य लोकांना स्थलांतर करावे लागत होते. यामध्ये अनेकांचे प्राणही गेले. गांधीजी बंगालमध्ये जातीय सखो टिळ टिकवण्यासाठी प्रयत्न करत होते. गांधीजी बंगालमध्ये जातीय सलोखा टिकवण्यासाठी प्रयत्न करत होते, जीवाचं रान करत होते. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गांधीजींना नथुराम गोडसे यांनी गोळ्या मारून ठार केले आणि त्यासाठी त्यांनी आपल्या प्र प्राणाचे मोलही दिलेले होते.